पितृपक्षात हिंदूंचे पितर येतात पृथ्वीच्या जवळ, मग ख्रिस्ती आणि मुसलमानांचे पितर कधी येतात? पितरांना चांगली गती मिळण्यासाठी हिंदू करतात श्राद्ध, ख्रिस्ती आणि मुस्लिम पितरांसाठी काय करतात? तिन्ही धर्मातील मृत पितरांबद्दल मूलभूत धारणांवर थोडक्यात प्रकाश टाकणारा गोवन वार्ताचा हा विशेष व्हिडिओ. पितृपक्षात कुठल्याच राजकीय पक्षाचा नेता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरत नाही. सामान्य लोकही शुभकार्याची सुरुवात करत नाहीत. म्हणजे मोठे राजकारणी असोत, उद्योजक असोत किंवा सामान्य व्यक्ती, अखेर पितृपक्षाला एवढं महत्त्व का दिलं जातं? खरंच या काळात मृत पितर घरात येतात का? आणि असं असेल तर इतर धर्मातील लोक पितरांसाठी काय करतात? याच प्रश्नांचा वेध घेणारा गोवन वार्ताचा हा डिजिटल वृत्तांत. गणेश चतुर्थी झाली की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाला सुरुवात होते. हा पक्ष सुरू झाला की सगळी शुभकार्य थांबवली जातात, कारण यावेळी पृथ्वी पितर लोकाच्या कक्षेजवळ आलेली असते अशी हिंदू धर्मीयांची धारणा आहे. ज्याची जशी वासना तसा त्याला पुढचा जन्म मिळतो. पण मृत्यूपूर्वी जर त्याच घरात, जमिनीत किंवा कुटुंबांमध्ये जीव अडकला तर त्या आत्म्याची पुढे जाण्याची गती खुंटते. असे आत्मे पितर लोकात अडकलेले असतात. त्यांना धड शरीरही नसतं, पण तहानेनं आणि भुकेनं ते व्याकुळ झालेले असतात. सूर्याभोवती फिरताना पृथ्वी जेव्हा या लोकाच्या कक्षेत येते तेव्हा आई, वडील आणि पत्नी या तीन कुळातील पितर आपल्या उत्तराधिकाऱ्यांकडे म्हणजेच वंशजांकडे येतात. तेव्हा त्यांना शिजवलेल्या भाताचं शरीर अर्थात गोलपिंड बनवून त्यात नाव घेऊन स्थान दिलं जातं. याच भाताच्या शरीराद्वारे त्यांचा यथायोग्य पाहुणचार केला जातो. त्यांची पितर लोकातून सुटका होऊन पुढील गती त्यांना मिळावी अशी देवाला प्रार्थना केली जाते. वंशजांनी केलेल्या या कृतीमुळे पितर संतुष्ट होतात आणि भावी जीवनासाठी शक्ती प्रदान करून निघून जातात अशी मान्यता हिंदू धर्मात आहे. म्हणजे अडकलेल्या पितरांना गती मिळतेच, त्याचबरोबर घरातील पितृदोषाचा लयही होतो. म्हणूनच या पंधरवड्यात महालय श्राद्ध करण्याची परंपरा आहे. जर तिथी माहिती असेल तर त्या तिथीला आणि तिथी माहिती नसेल तर सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केलं जातं. मुस्लिम लोक दरवर्षी शबान महिन्यात 14 तारखेच्या रात्री शबे बारात पाळतात. ही रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या रात्री अल्लाची प्रार्थना करून सर्व गुन्हे कबूल केल्यास अल्लाह बक्षीस म्हणून त्यांचे गुन्हे माफ करतो आणि त्यांना जन्नतमध्ये स्थान देतो अशी धारणा आहे. म्हणूनच ही संपूर्ण रात्र मुस्लिम लोक नमाज अदा करतात, कुराण पठण करतात आणि अल्लाकडे क्षमा मागतात. काही मुस्लिम जमातींमध्ये रात्री स्मशानभूमीत जाऊन पूर्वजांच्या कबरीजवळ अगरबत्ती, फुलं वाहून प्रार्थना करण्याची परंपरा आहे. पूर्वजांनी केलेल्या पापकर्माची क्षमा यावेळी मागितली जाते. त्यामुळं पूर्वजांवर अल्लाह प्रसन्न होऊन त्यांना गती देतो अशी देखील काही जणांची धारणा आहे.
ख्रिस्ती लोक 1 नोव्हेंबर रोजी सर्व मृत संतांसाठी प्रार्थना करतात. याला ऑल सेंट डे असं म्हटलं जातं. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 नोव्हेंबर रोजी सर्व मृतात्म्यांच्या शुद्धीकरणासाठी प्रार्थना केली जाते. या दिवसालाच ऑल सॉल डे असं म्हटलं जातं. त्या दिवशी ख्रिस्ती लोक सिमेंत्रीत म्हणजे दफनभूमीत जातात. तिथं आपल्या पूर्वजांच्या कबरीला स्वच्छ करून पानाफुलांनी सजवतात. त्यांच्याजवळ मेणबत्त्या लावून देवाकडे प्रार्थना करतात. यामुळं देव प्रसन्न होऊन त्या आत्म्यांना शुद्ध करतो अशी धारणा आहे. हिंदू धर्मात मृत आई वडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा यांच्यासह इतर मृत नातेवाईक यांना घरात बोलावून पिंडदान तर केलं जातंच, शिवाय पृथ्वीवर झालेल्या सर्व युद्धांमध्ये मृत पावलेले, नैसर्गिक आपत्तींमध्ये मृत्यू पावलेले आणि ज्यांना कोणीच पिंडदान करण्यास नाहीये अशा अज्ञात आत्म्यांना शांती लाभावी आणि त्यांचा पुढील मार्ग सुखकर व्हावा यासाठी लहान लहान वेगळे पिंड देण्याची देखील प्रथा आहे. पितरांसाठी श्राद्ध करणं विज्ञानाच्या कक्षेत बसत नाही, त्यामुळं काही जण त्याला अंधश्रद्धा म्हणून विरोध करतात. पण या सुंदर जगाचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला ज्यांनी शरीररूपी धन प्रदान केलं, ज्यांनी दिवसरात्र घाम गाळून आयुष्यभर प्रसंगी पोटाला चिमटा काढून आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्यांची आठवण म्हणून पिंडदान करण्यास काय हरकत आहे अशी बाजू काहीजण मांडतात. यावर आता तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच असेच हटके व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.